चला या फास्ट सगळ्यांनी. का सगळी पोलिंग अजून 0 0 0 0 0. चला फास्ट या सगळ्यांनी. अजून तर एक पण नाही जॉईन झालेला. सहज आपला live दुपारी 5, पहिल्या मिनिटामध्ये 5 जॉईन झाले. चला सगळ्यांनी कमेंट करायची आणि वोट पण ज्यांना पण करायची त्यांनी वोट पण करू शकताय. असं नाही की वोटिंगचं ऑप्शन बंद आहे, ऑप्शन ओपन आहे आणि कमेंटचं पण ऑप्शन ओपनच आहे. तर बिंदास कमेंट करू शकता आणि वोट पण करू शकताय. आता बघू कोण कोण ज्यांना आवड आहे ते नक्कीच. 154, 154, 154. चला फास्ट फास्ट कमेंट करा. ज्यांना पण कमेंट करायची त्यांनी बिंदास कमेंट करा आणि ज्यांना लाईक करायचे त्यांनी लाईक पण करा. लाईकचं पण ऑप्शन ओपनच आहे, <clears throat> त्याला काही पैसे वगैरे लागत नाही, फ्रीमध्ये लाईक होऊन जाते. 103. कारण आज फास्ट पब्लिक जमली, कारण आज सगळ्यांना जवळपास सुट्ट्याच येतात. सेकंड सॅटरडे आपल्याला पण सुट्टीच आहे, त्याच्यामुळे घरूनच म्हटलं चला आता दुपारी एकदा live च बघावं आहे का कोणी नाही. परंतु पब्लिक तर कुठं जात नाही, पब्लिक असतेच. 103, 103. अजून पण ज्यांनी लाईक केलेलं नाही त्यांनी फक्त स्क्रीनवर टॅप करा आणि तिथून लाईकचं ऑप्शन आहे, लाईक करून घ्या. 246, पब्लिक वाढतच जाणारच आहे. 246 म्हणजे जवळपास 250. कुलदीप, कुलदीप पी, हाय दादा कुलदीप. 246, मस्त आहात का? वोटिंग पण पडलेली 100% तर पडलेले आहे, 100% म्हणतात यस. अजून पण ज्यांनी वोट नाही केलेलं आहे त्यांनी नक्की वोट करा आणि कमेंट पण करा. ज्यांना कोणाला कमेंट करायची त्यांनी पण बिंदास कमेंट करा. 166, 166, 3 वोट, 100% यस. कुलदीप पाटील, ओके दादा. पंकज चौधरी, पहिल्यांदा तुमच्या live ला आलो आहे मालेगाव नाशिकमधून. ओके दादा, तुमचं स्वागत आहे चॅनलमध्ये आपल्या. आणि असंच सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनला पण ऑन करा. नमो नोमेश सिंग, हॅलो दादा. जर आजच जॉईन झालात तर मग सबस्क्राईब करायला विसरू नका. लक्ष्मण बाबर, हाय दादा. जर तुम्ही आज जॉईन झालेले आहे तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ वगैरे सगळे बघा आणि जिथं पण कमेंट करा तिथं पण तुमची कमेंटचा रिप्लाय दिला जाईल. कुठून बोलताय? मी बीड महाराष्ट्र दादा, बीडचा जवळच आहे गाव आमचं. <clears throat> नमो सिंग, कुठला आहेस रे भाई? बीड महाराष्ट्र. 250. आज 400वर डायरेक्ट आकडा गेलता 400. आता 250. लाईक पण करा. ज्यांना पण लाईकचं ऑप्शन माहीत नाही त्यांनी फक्त स्क्रीनवर टॅप करा, लाईकचं ऑप्शन भेटून जातं आहे, तिथून लाईक करू शकताय. काय काम करतो दादा? जॉबला असते मी. गाव गाव काय एक जवळच आहे बीडच्या, बीडच आहे, म्हणजे बीडच आहे. दत्तात्रय कापसे. सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईबचं पण ऑप्शन ओपनच आहे आणि लाईक कमेंटचं पण ऑप्शन ओपन आहे, त्याच्यामुळे बिंदास करू शकताय, कारण पैसे वगैरे लागत नाही, फ्रीमध्ये होऊन जात आहे. हां, पैसे काय सबस्क्रायबरला पण पैसे लागत नाही. ज्यांच्याकडे पण जास्त पैसे असतील त्यांनी सुपर चॅट सुपर thanks करू शकताय. कोणतं काम करता रे ते सांगा. जॉबला आहे दादा, बँकेत जॉबला असते मी. गाव <clears throat> Beed आहे, बीड, <clears throat> Beed Maharashtra. 345, 350 जण आहे त्या लाईव्हला अजून पण. लाईव्ह स्ट्रीमला 350, अजून 179 आणि 8 वोट आलेले आहेत. 8पैकी 100% सगळे मस्त बोलतात आहे, सगळे चांगले आहे. असं चांगलं राहा सगळ्यांनी आणि सपोर्ट करायला विसरू नका. व्हिडिओ वगैरे अपलोड केलेले सगळ्यांनी व्हिडिओ चॅनलला व्हिजिट द्या, तिथून पण बघा. प्रॉपर व्हिडिओच आहे. नमेश सिंग, यूट्यूबवरून पैसे येतात का? हो, चालू आहे, माझी अर्निंग तर चालूच आहे दादा. आत्ता चॅनल माझं गेल्या महिन्यामध्ये मॉनिटाईज झालेलं आहे आणि त्याचा ॲडसेन्सचा पिन जो असतो तो पण आलेला आहे. $10 झाल्यानंतर तो पण आलेलाच आहे आणि आता ते ॲडसेन्सचा पिन पण टाकायचा राहिलेला आहे, आलेला आहे तो पोस्टाने तर आलेला आहे आणि लवकरच टाकणार आहे. त्याचा पण ब्लॉग नक्की व्हिडिओ अपलोड होईल, कसा आला काय सगळं सांगेल मी. फनी फनी लिओपर्ड, हाय दादा. <clears throat> नैतिक पाटील, तुम्ही कसे आहात? एकदम मस्त दादा. तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद आणि सगळ्यांचं प्रेम आणि सगळे सबस्क्राईब करतात आहे, सगळे सपोर्ट करतात आहे, सगळे व्हिडिओ वगैरे चांगले बघतात आहे. <clears throat> किती येईल पैसे आपल्या म्हणजे व्हिडिओवर आणि आपल्या व्ह्यूजवर पैसे असतात ते. कुलदीप लातूर पोलीस, ओके दादा, तुमचं पण स्वागत आहे. लातूरून नाहीत म्हटल्यावर काही जास्त लांब नाही, बीड आणि लातूर काय अंतर जास्त नाही. <clears throat> आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका जे पण आलेले तर. फनी, काय करता जॉब? बँकेत असतं दादा. <clears throat> म्हणजे आपल्याला एक सोशल मीडियाची आवड आहे म्हणून चालू आहे आणि ते करत असते आपण. विशाल लोखंडे, काय करतो? तुमच्यासोबत सगळ्यांसोबत बोलतोय.
विजय जोशी, हाय दादा, हॅलो, कसे आहात सगळे? नोमेश सिंग, अरे मी पण लातूरचाच आहे. ओके, अशा ओळख होते लाईव्हचे एक फायदा होतो आहे माहिती का, की सगळे म्हणजे नवीन जॉईन होतात सगळे, म्हणजे आपले आपले आसपासचेच असतात सगळे. आणि कमेंट केल्यानंतर मग कळतं आहे की हे आपल्या जवळचाच आहे असं. तर विनोद माळी हो, दिनेश ढवळे हाय दादा. विशाल लोखंडे बँक मॅनेजर नाही रे दादा, बँक मॅनेजर नाही आपला एम्प्लॉय. साई साई अँड मम्मा चॅनलचे नाव पण भारी असतात नाही का, कारण काही जणांचे असतात ते, परंतु आपापल्या आवडीनुसार चॅनलचं नाव देत असतात ते, त्याच्यात काही शंकाच नाही. 127. अजून पण जे नवीन आलेले असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला कोणी विसरू नका, एक रिक्वेस्ट आहे सगळ्यांना. <clears throat> Dinesh Dhawale हाय दादा, बोलतोय बोला. SBI का नाही, प्रायव्हेट आहे दादा, <clears throat> पण बऱ्याच दिवसापासून आहे. नंबर देणं होत नाही का कुलदीप, आपली ओळख नाही. फनी, जेवण झालं का? हो दादा, जेवण वगैरे झालं आहे आत्ता जस्ट. आणि तुमचं पण झालं आहे का ते पण सांगा कमेंटमध्ये. आणि सगळ्यांनी जिथून बघताय तुम्ही live तिथून पण तुमचं कुठून बघताय ते नक्कीच सांगा. आणि गावाचं नाव, तुमच्या जिल्ह्याचं नाव काय असेल ते नक्की कमेंटमध्ये सांगा. काही कळत आहे असंच म्हणजे ओळख होती की कोण कुठून आपला लाईव्हला जॉईन झालेलं आहे, कुठून बघतात आहे सगळे, असं म्हणजे <clears throat> एक माहिती होते. जर तुमची इच्छा असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगू शकताय. पेमेंट किती येतं दादा? सध्या तर अजून तर काहीच नाही रे, माझं चॅनलच मॉनिटाईज झालेलं गेल्या महिन्यात, त्याच्यामुळे अजून तर नाही. आशय गुंगड, अशोक गुंगड का कालवण. ओके, लाईक अजून नाही वाटतं कोणी. स्क्रीनवर टॅप करा फक्त आणि तिथून लाईकचं ऑप्शन ओपन आहे, सगळ्यांनी लाईक करा फास्ट, कारण सगळे बघतात ते म्हटलं लाईक करायला तर अडचण नाही. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नोटिफिकेशनचं पण जसं की बेल आयकॉनचं बटन असते ते प्रेस करायला कोणीही विसरू नका. विजय जोशी जुन्नर, ओके दादा, जुन्नर म्हणजे पुणे. मस्त भारी काम करत आहेस भावा, तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद दादा. फनी फनी, शिरसगाव, तालुका नेवासा, डिस्ट्रिक्ट अहमदनगर. ओके, शिरसगाव, ओके. अजून पण नवीन जे असतील त्यांनी तर चॅनलला सबस्क्राईब जर नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि न विसरता बेल आयकॉनचं पण बटन प्रेस करा. Okay, good night. Good नाईटचा कोणता टाईम आहे रे दादा? गुड नाईट आता थोडीच आहे, दिवस आहे चालू. दिवसा गुड नाईट म्हणलं तर अवघड झालं.
गुड नाईट कसलं आता, काय गुड नाईटचा टाईम नाही. <clears throat> 21 vote झाले आज आपली. वोटिंग पण फास्ट व्हायला लागली सगळ्यांची. 18% नो म्हणतात आहे. काय झालं? ज्यांना काय मस्त नाही त्यांनी नक्की कमेंटमध्ये सांगा काय झाले. आणि ज्यांनी जे 82% येस म्हणतात त्यांनी पण कमेंट नक्कीच करा. <clears throat> Robert, तूच येत असतो का फक्त live? नाही रे दादा, असं काय, मीच येत असते का रे? असं काय क्वेश्चन, असं काय विचारतोय, तोच येत असतो म्हणजे काय म्हणायचं आहे? <clears throat> Channel माझे म्हटलं मीच लाईव्हला येणार ना. आणि असे बरेच जण येतात लाईव्हला, असं काय आपण एकटेच नाही येत, सगळे येत असतात ते. ज्यांचं आपलं चॅनल आहे ते live करतात, live स्ट्रीम करतात, कशामुळं ते सगळ्याला माहिती. तुमच्यासारखी चांगली चांगली माणसं भेटतात आहे live स्ट्रीमला, मग ते सबस्क्राईब तर नक्कीच करतात आणि तिथून पुढे व्हिडिओ पण बघतात सगळे. त्याच्यामुळेच live स्ट्रीम केलेली चांगले असते. सगळ्यांना मी सांगत असताना मॉनिटाईजसाठी live स्ट्रीमचा खूप मदत होती. कशामुळं की तुमचं जर चॅनल जुनं जर म्हणजे नवीन जर ओपन केलेलं असेल तर तुमचा वॉच टाईम काउंट होण्यासाठी live स्ट्रीम ही खूप महत्त्वाची. कारण तुम्ही जर live स्ट्रीम केली तर तुमचा जो वॉच टाईम काउंट होतो तो मेन मॉनिटाईजसाठी पण काउंट केला जातो. रोबेट नाही, फॅमिली live स्ट्रीम करत खूप जण. नाही दादा, मी तर नाही अजून तर केलं, कारण माझं चॅनलच नवीन आहे. चॅनल आलं आलं तर 7-8 महिन्याचं चॅनल आहे आणि त्याच्यात 5-6 महिने तर आम्ही ह्याच्यातच गेले की सबस्क्रायबर नव्हते, व्ह्यूज येत नव्हते, काही live स्ट्रीम करत होतो पण तेवढा सपोर्ट भेटत नव्हता. त्याच्यामुळं ते 5-6 महिने तर असेच गेले. पण हे 2-3 महिन्यात फक्त आपले चांगले चॅनल मस्त चालले. म्हणजे live स्ट्रीमला पण पब्लिक जमते, शॉर्ट रीलमध्ये live जातो आणि नवीन नवीन सबस्क्रायबर वाढतात आहे. आणि काही मी व्हिडिओ टाकले ते पण चांगले ग्रोमध्ये ते चांगले गेले ते 1-1 मिलियन, काही 1-2 मिलियन असे गेलेले आहेत बरेचसे, हजारावर गेलेत, लाखावर गेलेत. त्याच्यामुळे सबस्क्रायबर पण वाढलेत आणि चॅनल पण बऱ्यापैकी चालायला लागले. आणि बघू <clears throat> फॅमिलीचा काय विषय असतो, सगळे तर म्हणजे आता जवळपास सगळे फॅमिली पण ब्लॉगिंग करतात आहे, तसंच आपल्याला पण करायचं आहे. कारण काय, आपण जर चांगल्या गोष्टी करायला लागलो तर काय अडचण असते का आपल्याला, थोडी वाईट थोडी काय करायचं, त्याच्यामुळे काय अडचण नाही ब्लॉगिंग करायला पण. <clears throat> बायकोला पण घ्यायचं जास्त व्ह्यूज नाही रे दादा, असं बोलायचं नाही काहीच. <clears throat> कारण स्वतःहून एकदा विचार करायचा असते की असं बोलल्यानंतर मग जर तुला जर कोणी कमेंट केली असती तर मग त्याच्यावरून एक विचार करायचा असता. असं नाही सांगायचं कोणाला, प्रत्येकाला माहिती असते, परंतु असे कमेंट नाही करायच्या. कारण जर तुला हे जर कोणी जर उत्तर दिलं असतं तर तू काय बोलला असेल तर तुझ्या ह्याच्यावरून बघ. ठीक आहे, सांगितलंच ठीक आहे, पण माहिती पण नाही मी अजून तर नाही, कारण चॅनलच नवीन आहे, त्याच्यामुळे काय विषय नाही. आणि घेतलं की तरी काय विषय नाही, व्ह्यूजचा विषय नाही आपल्याला, कारण व्ह्यूजची गरज नाही. कारण माझे जे चॅनल आहे मॉनिटाईज पण झालेलं आहे आणि हे फक्त नवीन नवीन जे ऑडियन्स आहे ते बघत असतं. म्हणजे live स्ट्रीमला बरेच जण जॉईन होतात, ते सबस्क्राईब करतात, कोणी लाईक करतात ते आणि कमेंट पण करतात. त्याच्यासाठी मी live स्ट्रीम करत असतो सगळ्यांसोबत बोलण्यासाठी. अरे तुझाच फायदा आहे म्हणून मला, बाकी काय नाही. हां, ते तर मला कळतं आहे.
माहिती आहे ती पण मला, असं नाही की नाही. त्याच्यामुळं बघू, <clears throat> ज्यावेळेस वेळ येईल त्यावेळेस नक्की येईल, असं काय नाही. कारण सबस्क्रायबर एकदा चॅनलला व्हिजिट दे आणि 6 महिन्यात सबस्क्रायबर किती झाले ते एकदा बघ. कारण live स्ट्रीममधूनच झाले जवळपास माझे बरेचसे आणि चॅनलचं पण शॉर्ट व्हिडिओमधून पण मला चांगले सबस्क्रायबर भेटलेले आहेत आणि चांगले व्ह्यूज पण भेटले, असं नाही की नाही. त्याच्यामुळं <clears throat> काही अडचण नाही. अजून कोण कोण आहे नवीन, त्यांनी पण नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. दादा तुम्ही कुठले? मी बीडचा आहे दादा, बीड महाराष्ट्र. नको करू भाऊ, लोक लय मादरचोद आहेत. तेच तर असं live स्ट्रीम नाही करायचे. आपलं कसं ब्लॉगिंग व्हिडिओ वगैरे टाकायला अडचण नाही, पण live स्ट्रीम नाही करायची. live स्ट्रीमला बरेच कमेंट बॅड करतात भरपूर. त्याच्यामुळं कसं असतं वेगळं, व्हिडिओचं वेगळं आहे पण live स्ट्रीमचं जरा वेगळं राहतं आहे. कारण live स्ट्रीमला डायरेक्ट शॉर्ट फीडमध्ये live जातो आणि पब्लिक जमते, असं नाही की नाही जमत. कारण 500, 400, 600 अशी पब्लिक तर कधी पण जमते. परंतु बघू, काय वाईट बोलणाऱ्याला काय घेणं देणं नसते, त्यांचं देव धंदाच असते. आणि कोणाला काय चांगलं करत असलं तर नावं ठेवायला खूप जण असतात, त्याच्यामुळे त्यांचा विचार न करायचा. कारण त्यांचा जर विचार करत बसलो तर आपण इथंच थांबणार आहेत, थोडी पुढे जातोय पण. त्याच्यामुळं त्या फालतू लोकांचा काय विचार नाही करायचा. डेली ब्लॉग टाकत जा. हां तेच ना, आता फॅमिली ब्लॉगच टाकायचे <clears throat> असं काय नाही, असं आपलं डेलीचं असतंय तसंच टाकायचं, असं काहीच नाही. तुम्हाला तुम्ही विसरले बापू नाही, असं नाही, तुम्हीच कमेंट नाही केली तर मी कसं नाव घेणार नाही का. <clears throat> 84% यस म्हणतात आहे आणि 16% फक्त नो म्हणतात आहे. <clears throat> कारण बरेच जण काय असते, नावं ठेवणारे भरपूर आहेत, जे काय करू शकत नाहीत ते नावं ठेवत असतात, पण ज्यांना कोणाला काहीतरी करायचं असते ते त्यांचा विचार नाही करत. त्याच्यामुळं <clears throat> कोण काय बोलेल याच्याकडे लक्ष नाही द्यायचं आपल्याला. जे आपल्याला जे वाटतं ते करायचं असते.
उसने ब्रांड चेंज कर दिया ना, उस वजह से
62 अजून पण 62 जण बघतातच आहे ना. सबस्क्राईब कोणी कोणी केलं त्यांनी पण एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. <clears throat> ज्यांनी सबस्क्राईब केलं आहे, ज्यांनी बेल आयकॉन प्रेस केलं आहे त्यांनी पण नक्की कमेंट्समध्ये सांगा की सबस्क्राईब केलं आहे, बेल आयकॉन प्रेस केलं आहे, तर सांगितलं तर बरंच आहे. हां, माझं नाव सांगा. बापू चेतन भाऊ. नाव विसरत नसतंय दादा, कारण तुम्ही पहिल्या स्टार्टिंगपासून कमेंट करता, व्हिडिओ वगैरे बघता, कमेंट नक्कीच करता. तुमचं नाव विसरायला असं नसतंय चालेल दादा. 85% yes, 50% no.
ओव्हरटन मी तुझ्या कोण रे दादा? रँडी, रँडी नो ओव्हरटन चॅनलचं नावच असे, पण तू काय बोलतं काही कळत नाही. नेमकं काय म्हणायचं स्पष्ट बोल. <clears throat> Comment तर केली पण तुझी बाय कमेंट कळायला नेमकं काय म्हणायचं तुला आणि कोण आहे ते पण नक्कीच सांग. अशी कमेंट करायला तेच आत्ताच तेच झालं, कारण अशा कमेंट करणारे मला वर म्हणजे भेटतात, एक ना एक कधी कधी भेटतातच. परंतु ते जे जसं काय असते माहिती आहे का, आपले म्हणजे जे आपल्या आईवडिलांनी जे शिकवलेलं असते ते म्हणजे सगळ्यासमोर दाखवून देणं त्यांचा एक पेशा असतो. तसं तू आहेस, त्याच्यामुळं तुझ्या आईवडिलांनी तुला काय शिकवलं ते तू कमेंटमध्ये नक्कीच सांगतोस आणि ते सगळे बघतातही. कारण चांगले कमेंट करणारे भरपूर आहेत, पण असे शंभरात एक जण असतोच की अशी बॅड कमेंट करायला येतच असतोय. तसं तू आहेस आणि ते तुझ्या आईवडिलाची शिकवण आहे, त्याच्यामुळे तू तू तेच बोलणार, त्याच्यामुळे तुला चांगलं काही येणारच नाही, नाही का? हां, तेच ना मग. आता कसं आहे, ते तुझ्या आईवडिलाची शिकवण तुला एक ते पण कधी कधी विचार करत असतील की ह्याला म्हणजे इथं आणूनच हे काय हे केलं म्हणजे <clears throat> जन्म देऊनच प्रॉब्लेम म्हणजे हे केला नाही का? कारण तुला तू कसं बोलतोय, कोणाला काय बोलायचं ते तुला कळतच नाही. त्याच्यामुळे ते तुझ्या आईवडिलाची शिकवण आहे, तुझ्या आईवडिलाचे संस्कार आहे, त्याच्यामुळं काय ते तुझा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळं काय असते नाही का? असे फालतू मला बरेच भेटतात. <clears throat> अरे तुला काय आमंत्रण दिलं होतं का मी काय live ला ये जॉईन हो, असं नाहीच. आणि मी काही शिव्या वगैरे देत नाही live ला कधीच कोणाला काय, पण त्याची अवकात त्याला दाखवून द्यायची असती, त्याच्यामुळे बोलावं लागतं कधी कधी असं. तुला काय पत्र-बित्र पाठवलं होतं काय तुझ्या आईपाशी की live ला ये माझ्या आणि जॉईन हो, असं नाही कधीच पाठवलं मी कोणाला. <clears throat> का तुला डायरेक्टली मेलच आलं होतं की live आला ये म्हणून इथं बोलायला, नाही का? एक जर रिपोर्ट केला तर तुझं सगळं हँग होऊन जाईल काय, <clears throat> कारण यूट्यूब असं ॲग्री करत नाही. काय असते <clears throat> आता काय असते, काही जण असे म्हणजे फालतू लोक येत असतात आणि कमेंट करत असतात, त्याच्यामुळे त्यांना असं उत्तर द्यावंच लागतं आहे. परंतु काय असं काय आमंत्रण दिलं नव्हतं की त्याला मी live ला ये कमेंट कर, असं नाही. परंतु आला, त्या कमेंट केल्या, ते त्याच्या आईवडिलाची शिकवण दाखवली, त्याच्या जे आईवडिलांनी त्याला जे शिकवलेलं आहे, मार्गदर्शन केलेलं आहे, जे रात्रंदिवस त्याला ते शिकवतात आहे, ते त्याला बोलून दाखवता येतं येऊन. त्याच्यामुळे त्याचं काय, आणि कमेंट मी डिलीट करत नाही कधीच, की त्याच्या कसं असतं सगळ्यांना दिसलं पाहिजे की त्याचे काय नाव तर टाकलं आहे, जसं काय त्याचा जन्म त्या ह्याच्यात झालेला आहे वेस्ट इंडिजला, <clears throat> की तिकडलीच अवलाद आहे तसं त्याचं नाव आहे. मग आता ते इकडे येऊन कमेंट करतो, मला तिकडले अवलाद असणार आहे, त्याच्यामध्ये त्याचं नाव दिलेलं आहे.
नाही, मूडचं नाही, पण ते त्याचं कसं आहे आता, त्याला पण बोलावंच लागेल ना. तो एवढं बोलतोय म्हटलं ते काय त्याचा बाप बहुतेक तर वेस्ट इंडिजच असणार आहे, त्याच्यामुळे असं नाव दिलं आहे चॅनलला. आणि बोलतोय पण असं ते वेस्ट इंडिजचं सारखंच आहे, त्याच्यामुळे काय नाही. <clears throat> जाऊ दे, विषय सोडून द्यायचा त्याचा. अजून जे नवीन असतील त्यांनी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करायचं आणि न विसरता नोटिफिकेशनचं पण ऑन करा, कारण ब्लॉग व्हिडिओ वगैरे <clears throat> जर पडले तर तुम्हाला नक्की नोटिफिकेशन येऊन जाईल त्याची. आणि तुम्ही जर नवीन चॅनल जर ओपन करत असाल तर लाईव्ह स्ट्रीम नक्की करा. आणि सगळ्यात जास्त म्हणजे शॉर्ट व्हिडिओमुळं चॅनल जास्त ग्रो होत आहे. शॉर्ट व्हिडिओ जर तुम्ही अपलोड जर केले तर त्याच्यापासून खूप फायदा होतो आणि तुमचं चॅनल एकदम फास्ट ग्रो व्हायला मदत होते. कारण कसं असतं, <clears throat> नवीन नवीन नाही जास्त चॅनल हे होत, म्हणजे ग्रो होत नाही. कारण पहिलाच व्हिडिओ टाकला की तुमच्या व्हिडिओला काही 1000 2000ला व्ह्यूज नाहीत येत. ज्यावेळेस आपण डेली अपलोड करतो <clears throat> त्यातला एक ना एक व्हिडिओ नक्कीच रँक होतो आणि तो 1000 2000 व्ह्यूज जातातच आणि त्याच्यातून 10 किंवा 20 सबस्क्रायबर नक्कीच भेटतात. 10 5 असं नाही की भेटत नाहीत. त्याच्यामुळं <clears throat> daily जर व्हिडिओ टाकले तर तुमचं चॅनल ॲटोमॅटिकली <clears throat> grow होईलच, असं नाही की नाही होणार. त्याच्यामुळं जर कोणी जर यूट्यूबवर काम करत असेल नवीन तर त्यांनी खचून न जाता चालायचं असते पुढं. कारण मी झिरोपासून स्टार्ट केलेलं आहे माझं चॅनल. माझं काही सबस्क्रायबर नव्हते, मी का कोणाचं चॅनल विकत वगैरे घेतले असं काहीच नाही. माझं एक झिरोपासून मी चॅनल स्टार्ट केलेलं आहे आणि आज ते 39,000 जवळपास 40,000च्या आसपास चाललेलं आहे सबस्क्रायबर. त्याच्यामुळं सगळ्यांनी जर चांगलं जर सपोर्ट केला तर 40,000 लवकरच होतील आणि ते काय आज उद्याच होऊ शकतात. जर चांगले सगळ्यांनी सबस्क्राईब केला, लाईव्हला आल्यानंतर जे येतात ते नवीन नवीन त्यांनी जर सबस्क्राईब जर केलं तर तुमचा पण एक सहभाग राहील की आपण सबस्क्राईब केलं तर आणि ती 40,000 झाली. बघू आता कोण कोण सबस्क्राईब करतं आहे, कोण कोण सपोर्ट करतं आहे, त्याच्यावर सगळं डिपेंड आहे आणि नक्कीच सगळे करतील अशी अपेक्षा आहे सगळ्याकडनंच. दुसरा विषय हां ते तर आहेच ना, त्याचा विषय सोडून दिला आता, तो गेला उडत आणि तो थांबला पण नाही, गेला लगेच, कारण त्याला पण दाखवून दिलं ना आपण काय आहे. 33 <clears throat> अजून पण 33 जण आहेतच आणि बघतातच आहे. आणि सगळ्यांनी नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आता कसं आहे, तुझी कोणाकडे तरी जात असेल त्याच्यामुळं कसं असतं ते तू कमेंट करतोस स्वतःचं. ज्यावेळेस स्वतःचं असं होत असतं ना त्यावेळेस ते तो बोलत असते, अशा कमेंट करत असतात ते काय. त्याच्यामध्ये तुझा विषय राहिला. आता तुझे कोणाकडे जाते ते तू एकदा बघ बघ आधी नीट, तुझे कोण कुठं जाते, कोण राहते, कोण कोणाकडे जाते ते तुझ्या घरी लक्ष असू दे जरा. कारण आता ते ज्याच्या घरी अशा गोष्टी होत असतात त्यांनाच बोलायला येत असते, कारण ते ॲक्च्युली बघत असतात आहे ना, त्याच्यामुळे त्यांना बोलायला काय. एकदा रिपोर्ट पडू दे थांब जरा तुला.
34. चला, अजून पण जे नवीन असतील त्यांनी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि <clears throat> चांगला सपोर्ट करायचा सगळ्यांनी. भाई, तो कुठला आहे? नीट बोल की. <clears throat> त्याला आता शिकवलं असेल, त्याच्यामुळे तो तसंच बोलणार आहे. त्याचा विचार नाही करायचा. फालतू लोकांना काय जास्त महत्त्व नाही द्यायचं. 29, 29, 29. तर चला, भेटू नंतर नेक्स्ट live. तोपर्यंत सगळ्यांना जय शिवराय. कारण live तर आपली स्ट्रीम येतच राहील आणि सगळे नक्की जॉईन होतील अशी अपेक्षा आणि सबस्क्राईब पण नक्कीच करतील. सगळ्यांकडनं एक रिक्वेस्ट आहे की सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि न स्किप करता व्हिडिओ नक्की बघा आणि तिथं पण कमेंट करा सगळ्यांनी. <clears throat> Net झालं आहे बाबा तुमचं. विजय जोशी, ओके दादा. हां, तेच ना, सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ नक्की बघा सगळ्यांनी. जे अपलोड केलेले तर न स्किप करता बघायचं आहे, कारण स्किप नाही केलं तर सगळं व्हिडिओ हे होत आहे. आणि ते ब्लॉग वगैरे अपलोड केलेले आहेतच, ते बघा नक्की. शॉर्ट व्हिडिओ पण अपलोड केलेले आहेत, असं नाही की लाँग व्हिडिओज आहेत. शॉर्ट व्हिडिओ पण अपलोड केले, ते सगळ्यांनी एकदा व्हिजिट द्या आणि तिथं पण कमेंट करा आणि तिथं तुम्हाला नक्की कमेंट बॅक दिली जाईल. अशी सगळ्यांना एक रिक्वेस्ट आहे की करू शकताय. आणि जे मी पोलिंग टाकलेलं तर 81% जणांनी येस केलं आणि 19% नो. ओके, जे नाहीत व्यवस्थित त्यांनी व्यवस्थित राहा सगळ्यांनी आणि सगळ्यांनी आपल्या घरच्यांची काळजी घ्या. <coughs> चला, सगळ्यांना परत एकदा जय शिवराय. भेटू नंतर नेक्स्ट live ला. तोपर्यंत सगळ्यांना बाय.